नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swad aswad kitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना पोह्यांपासून वेगवेगळ्या आणि झटकीपट बनणाऱ्या अशा पाच भन्नाट resipi बघणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्याला नाश्त्याला किंवा साईड डिश म्हणून काहीतरी खायचं वाटतं, त्यावेळी काय बनवायचं, तर आपण ह्या पाच resipi अगदी झटकीपट आणि काही वेळातच बनवू शकतो. आणि ह्या ज्या resipi आहेत ना त्या बनवायला सोप्या आहेत आणि घरातल्या साहित्यामध्ये बनतात. चला तर मग आपण resipi ला लगेचच सुरुवात करूयात. तर आज आपण जे काही resipi साठी वापरतो त्यामध्ये जे काही पोहे वापरलेत, तर जे पोहे आपण कांद्या पोहेसाठी वापरतो तर तेच पोहे घ्यायचे. आपण पाचही resipi साठी आपण तेच पोहे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला म्हणजे पहिल्या resipi ला इथं मी अर्धी वाटी इतके हे कांदे पोहे घेतले आणि ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे सगळे बघा बारीक असे वाटून घ्यायचे. पोहे बघा अगदी छान असे रवळ रवळ टेक्स्चरमध्ये हे तयार झालेले आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला, हा कच्चा बटाटा आहे, ह्याच्यावरची साल काढून घेतली आणि त्यानंतर तो अशा पद्धतीनं बारीक खिसणीवरती मी खिसून घेतला, जेणेकरून बटाट्याचा खीस जो आहे तो ना अगदी बारीक असा पडेल. हा खीस पण बघा खिसून तयार झालेला आहे. त्यानंतर एका मोठ्या पॅनमध्ये बघा मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे घातले, बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा पांढरे तीळ घातले आणि नंतर लाल मिरची घातली. तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तुम्ही ती पण घालू शकता. आता हे बघा तेलावरती आपण एक दोन मिनिटं परतवून घ्यायचं. त्यानंतर ज्या वाटीनं पोहे घेतले होते आपण त्याच वाटीनं पाणी घालतोय. तर सुरुवातीला इथं बघा मी एक वाटी इतकं पाणी घातलं. आता पाण्याला बघा चांगली उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि यामध्ये खिसून घेतलेला जो बटाटा होता तो घालायचा. बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली आणि हे देखील सगळं चांगलं मिक्स करायचं. आता दोन ते तीन मिनिटं हा बटाटा चांगला ह्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा. आता हा बटाटा खिसल्यामुळे अगदी पटकन शिजतो. आता दोन ते तीन मिनिटांनंतर चांगली उकळी आली आहे. मी गॅस अगदी बारीक करून घेतला आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपण जे वाटून घेतलेले पोहे होते म्हणजे बारीक पूड करून घेतले तर ते घालतोय आणि त्यानंतर दोन मोठे चमचे मी डाळीचं पीठ वापरलंय. डाळीच्या पिठामुळे काय होतं ह्या resipi ला चांगलं बाइंडिंग येतं. आता हे पोहे आणि डाळीचं पीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करताना कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची मात्र काळजी घ्यायची. आपण इथं जे पाण्याचं प्रमाण वापरलंय ते अर्धी वाटी पोह्यांसाठी मी एक वाटी पाणी वापरलंय. तुम्ही जर एक वाटी पोहे घेणार असाल तर तुम्ही दोन वाटी पाणी वापरू शकता. आता बघा हे मिक्स करून घेतलं, हळूहळू याचा घट्टसर गोळा तनतोय. त्यानंतर गॅस बघा मध्यम करून घ्यायचा आणि त्याचा चांगला असा गोळा बनेपर्यंत हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. साधारणपणे चार ते पाच मिनिटांनंतर बघा ह्याचा चांगला असा गोळा बनायला सुरुवात झाली. तर गॅस बंद करून ह्याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत इथं बघा मी छोट्या पद्धतीचं एक पोळपाट लाटणं घेतले आणि ह्याच्यावरती ना थोडंसं मी तेल लावून घेते. तुम्ही हवं तर ही resipi एखाद्या कोणत्याही पाटावर पण करू शकता. आता हा जो गोळा आहे ना तो कोमट असतानाच काढून घ्यायचा आणि हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून ना हे चांगलं असं पसरवून घ्यायचं. तुम्ही हवं तर ना हे थोडंसं पातळ किंवा जाडसर पसरवून घेऊ शकता. मी फार जास्त पातळ नाही आणि फार जास्त अगदी जाडही नाही अशा पद्धतीने हे पसरवून घेतलं. अगदी मस्त आणि छानपैकी दिसतंय पण बघा.
आता तुम्ही ना साधारणपणे हे पाच ते दहा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर ह्याला तुमच्या आवडत्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, जसं की चौकोनी आकार असेल किंवा मी इथे दाखवल्याप्रमाणे ट्रायंगल आकारामध्ये देखील हे कट करू शकता. तुम्ही हा जो नाश्ता आहे ना तो आदल्या दिवशी बनवून ना फ्रीझरमध्ये ठेवून दोन ते तीन दिवस याचा आनंद घेऊ शकता. अगदी आयत्या वेळी पाहुण्यानंतर तुम्ही नक्की ही resipi बनवू शकता. तर हे सगळे ट्रायंगल्स बघा माझे कट करून तयार झालेले आहेत. आता हे आपण छानपैकी फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी एका बघा छोट्या पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि ह्यामध्ये हे सगळे ट्रायंगल्स आपण सोनेरी रंग येईपर्यंत चांगले परतवून घेणार आहोत. अगदी मस्त आणि कुरकुरीत तयार होतात. साहित्य घरातलंच आहे आणि त्याबरोबर resipi ही अगदी झटकीपट बनणारी आहे. मुलांना नाश्त्याला किंवा जर पाहुणे येणार असेल त्यावेळी तुम्ही नक्कीच असे हे पोह्याचे क्रिस्पी ट्रायंगल्स बनवू शकता. अप्रतिम होतात, चवीला भन्नाट असणारी ही resipi तयार झालेली आहे. तर तेल निथळून हे सगळे ट्रायंगल्स काढून घेऊयात. तर हे ट्रायंगल्स आपण टोमॅटो केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकतो. आतून बघा मस्तपैकी छान असं तयार झालेत. तर आपली मस्त असे पोह्याचे ट्रायंगल्स पहिली resipi तयार झाली. तर आता आपण दुसरी resipi बघूयात. त्यासाठी इथं बघा मी एक वाटी पोहे घेतले. आता एका मोठ्या कढईमध्ये मी साधारणपणे पाव वाटी इतकं तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि एक वाटी पोहेमधले आपण थोडे थोडे पोहे आता आपण ह्या तेलावरती चांगले असे तळून घेणार आहोत. पोहे बघा चांगल्या तेलामध्ये फुलले जातात. त्यानंतर तेल निथळून आता हे जे पोहे आहेत ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि अगदी अशाच पद्धतीनं बाकीचे राहिलेले जे काही पोहे आहेत ते पण बघा तेलामध्ये चांगले असे फ्राय करून घेणार आहोत. आता त्याच तेलामध्ये बघा आपण ही फुल पूर्ण resipi करतोय आणि तेलाचा वापर जरी जास्त असला तरी resipi ची चव मात्र खूप भन्नाट आहे. आता बघा सगळे पोहे फ्राय करून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये मी एक मोठा चमचा जिरे घातले, पाव चमचा इतकी हिंगपूड घातली आणि त्यानंतर बघा इथं लसणाचा अख्खा गड्डा घेतला होता आणि त्याचे बारीक बारीक असे काप करून घेतले. आता हा लसूण आपण तेलावरती चांगला सोनेरी होईपर्यंत परतवून घ्यायचा. ह्या resipi मध्ये ना लसूण आणि पोह्याची टेस्ट खूप छान लागते. लसूण चांगला सोनेरी झाल्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि दोन मोठे चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घातला. आता हा गॅस अगदी बारीक करून ना दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचा, जेणेकरून दाण्याचा जो काही कूट आहे ना तो छान कुरकुरीत होतो. हा चांगला कुरकुरीत झाला की ह्यामध्ये पाव चमचा हळद पूड, त्यानंतर एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ घातलं. आता हे मसाले पण बघा दोन मिनिटं चांगले असे परतवून घ्यायचे. मसाले जळणार नाहीत ह्याची मात्र काळजी घ्यायची. आता बघा हे दोन मिनिटं सगळं चांगलं असं परतून घेतलंय. ही resipi ना झणझणीतच फार छान लागते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. हे सगळं परतलं गेलं, आपण आता जे पोहे आपण तळून ठेवले होते तर ते संपूर्ण पोहे घालतोय आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करतोय. ह्याला बरेच जणांना पोह्याचा लसूण चिवडा किंवा लसुणी भुरका असंही म्हणतात. विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये ना बऱ्याच वेळा भाजी वगैरे काही नसेल किंवा तोंडी लावण्यासाठी ही मस्तपैकी असा पोह्याचा लसुणी भुरका करतात. अप्रतिम लागतो, चवीला तर खूप छान लागतो. थोडासा चुरून घ्यायचा म्हणजे खाताना ना अगदी मस्त लागतो. चहासोबत किंवा जेवताना ना तुम्ही तोंडी लावायला देखील असा मस्त लसुणी भुरका करू शकता. ही resipi पण ना अगदी काही मिनिटात बनते. भाजी वगैरे कमी असेल ना त्यावेळी तुम्ही अगदी नक्की ही resipi बनवू शकता. तर आपली दुसरी देखील resipi तयार झालेली आहे. आता आपण तिसरी resipi बघूयात. त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतके पोहे घेतले. आता हे पोहे आपण स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे.
पोहे चांगले धुवून झाले की त्याच्यावरचं जे काही पाणी आहे ते मी पाणी काढून घेतलं. आता आपण ज्या वाटीनं पोहे घेतले होते तर त्याच वाटीनं आता आपण एक वाटी इतका हा रवा घालतोय. त्यानंतर एक वाटी आपण याच्यामध्ये ताक वापरतोय. ताक नसेल तुम्ही त्यामध्ये अर्धी वाटी दही पण वापरू शकता आणि अर्धी वाटी पाणी वापरू शकता. आता हे रवा, पोहे आणि ताक हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. रवा चांगला भिजला जावा म्हणून झाकण ठेवून हे साईडला ठेवूयात. तोपर्यंत एक चटणी बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप, थोडेसे कांद्याचे काप, हिरवी मिरची, आलं, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडी साखर आणि पाणी घालून आता हे सगळं बारीक वाटून घ्यायचं. आपण या चटणीमध्ये ना कच्च्या कांद्याचा वापर केला, मात्र चटणी मस्त लागते. चटणी तयार झाल्यानंतर इथं बघा साधारणपणे दहा मिनिटं झाले होते, हे मस्तपैकी भिजलं गेलंय. आता हे मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आता आपण हे सगळं बघा चांगलं असं बारीक वाटून घेणार आहोत. यामध्ये जे काही पोहे ते सगळे चांगले असे बारीक वाटले गेले पाहिजेत. आता हे जे काही मिश्रण आहे ते मी पुन्हा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि दोन ते तीन मिनिटं चांगलं असं मिक्स करून घेतलं. हे जे बॅटर आहे ना फार जास्त घट्टही नाही आणि फार जास्त पातळही नाही आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा इथं बेकिंग सोडा वापरला आहे. सोड्याच्या ऐवजी तुम्ही एक पॅकेट इथं इनोचं पण वापरू शकता. सोड्यामुळं काय होतं तर रेसिपीला मस्त अशी छान जाळी पडते. आता बॅटर बघा अगदी हलकं फुलकं तयार झाले. गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत तापून घ्यायचा आणि अशा पद्धतीने टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचा. आता बघा ह्यातलं एक चमचा किंवा एक पळी बॅटर अशा पद्धतीनं तव्यावरती घालून घेणार आहोत आणि त्यानंतर दोन ते तीन मिनिटं गॅस मोठा ठेवायचा, जेणेकरून ह्या डोस्याला मस्तपैकी जाळी पडते. वरची बाजू छान सुकली गेली आहे. त्यानंतर आता आपण वरून आणि कडेनं थोडंसं तेल, तूप किंवा लोणी ह्यापैकी काहीही सोडून हे मस्तपैकी दोन्ही बाजूंना ना अगदी छानपैकी आपले हे सेट डोसे आपण करून घेऊ शकतो. तर अगदी झटकीपट असे होणारे हे पोह्यापासून अगदी लुसलुसीत असे आपले हे सेट डोसे तयार झालेत. सकाळच्या नाश्त्याला तुम्हाला जर तेच तेच कांदे पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा असेल तर तुम्ही नक्कीच असे हे सेट डोसे बनवू शकता. अगदी मस्त तयार होतात आणि त्यासोबत आपण जी केलेली चटणी आहे ना ती पण अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही ही resipi जरूर करून बघा आणि resipi आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर हे सेट डोसे बघा अगदी मऊ आणि लुसलुसीत तयार झालेत. तर आपली ही देखील resipi तयार झाली आहे. आपण लगेचच पुढच्या रेसिपीसाठी वळूयात. त्यासाठी इथं बघा मी एक वाटी पोहे घेतले. आता हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. त्यानंतर पाव वाटी मी रवा घातला, पाव वाटी बेसन पीठ घातलं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या. तिखटाप्रमाणे याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप घातले, पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पूड घालूयात आणि अर्धी वाटी आपण दही घालणार आहोत. त्यानंतर एक वाटी पाणी घेतलं, ह्यातलं थोडंसं पाणी घातलं. आता हे बारीक वाटून घेऊयात. हे मिक्सरचं भांडं मला छोटं पडलं म्हणून मी मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आणि लागेल असं पाणी घालून ह्याची चांगली अशी बघा हे बारीक असं वाटून घेतलं.
वाटताना ना खूप जास्त देखील पाण्याचा वापर करू नका, कारण हे जे बॅटर आहे ना हे आपण जास्त पातळ अजिबात बनवत नाही. वाटलेलं बॅटर बघा मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे पाणी घातलं. तर हे जे पीठ आहे ना, ज्या पद्धतीनं आपण इडली वगैरेचं पीठ करतो ना अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला हे करायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. यामध्ये पाव चमचा इतकं बघा मी खायचा सोडा घातला. त्यानंतर एक चमचा आमचूर पावडर आणि एक मोठा चमचा तेल घातलं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. सोड्यामुळे जाळी पडते. तुम्हाला सोडा नको असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा इनो पण घालू शकता. आता हे दोन मिनिटं बघा सगळं बॅटर मी चांगलं मिक्स करून घेतलं. आता बॅटर चांगलं रेस्ट व्हावं म्हणून हे असं साधारणपणे मी पाच ते सहा मिनिटं ठेवलं. तुमच्याकडे वेळ नसेल तुम्ही अगदी पटकन पण ही resipi बनवू शकता. मगाशी मी तुम्हाला सोडा सांगितला, सोड्याच्या ऐवजी मी मीठ घातलं होतं आणि आत्ता ह्याच्यामध्ये बघा मी अर्धा चमचा सोडा घातलाय. सोडा रिॲक्ट व्हावा म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. resipi इन्स्टंट असल्यामुळे आपण सोड्याचा वापर करतोय. आता बघा हे छानपैकी हलकं फुलकं असं आपलं हे जे पीठ आहे किंवा हे जे बॅटर आहे ना ते छानपैकी तयार झालेलं आहे. हे बॅटर तयार झाल्यानंतर एका डिशला बघा मी तेल लावून घेतलं होतं आणि त्यामध्ये आपण हे संपूर्ण बॅटर अशा पद्धतीनं काढून घेतोय आणि हे चांगलं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून जर काही हवा वगैरे असेल ना तर ती पण बाहेर जाईल. आणि वरून आपण थोडीशी काश्मीरी लाल तिखट भुरभुरतोय. त्यानंतर इथं बघा एका कढईमध्ये मी एक ग्लास पाणी त्यामध्ये स्टँड ठेवून हे पाणी चांगलं गरम करून घेतलं होतं आणि त्यामध्ये आपण ही डिश ठेवून मध्यम गॅसच्या आचेवरती आपण ही दहा मिनिटं वाफवून घेणार आहोत. तुम्ही हे स्टीमरला देखील करू शकता. दहा मिनिटांमध्ये ना हा पोह्याचा ढोकळा अगदी परफेक्ट असा वाफला जातो. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपण पोह्यापासून इतक्या resipi बनवू शकतो का, तर अगदी हो, अगदी मस्त आणि वेगळ्या resipi आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. हा ढोकळा पण बघा छानपैकी मस्तपैकी वाफला गेला होता. हा काढून घेतला. तुम्ही तुमच्या आवडत्या आकारामध्ये हा ढोकळा कट करून घेऊ शकता. मुलांना काहीतरी वेगळं हवं आहे, त्याच त्याच resipi नको वाटतात, तर त्यावेळी तुम्ही नक्की अशा ह्या पोह्यांच्या भन्नाट resipi करून बघू शकता. तुम्हाला यातली कोणतीही वेगळी resipi आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. ढोकळा कट करून झाल्यानंतर वरून बघा मी फोडणी घातली. फोडणीमध्ये तेल, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरं, मोहरी घातली आणि मस्तपैकी वरून गरमागरम फोडणी घालून छानपैकी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. तर हा पोह्याचा अगदी जाळीदार सॉफ्ट स्पॉन्जी असा ढोकळा ढोकळा जो आहे तो तयार झालेला आहे. तर आपली आत्ताची ही resipi तयार झाली. तर आपली शेवटची म्हणजे पाचवी resipi करतोय. त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतके पोहे घेतले. आता हे पोहे आपण स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि पोह्याचं जे काही पाणी आहे तर ते पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर पाव वाटी पाणी घालून हे पोहे चांगले भिजवून घ्यायचे, म्हणजे पोहे ना अगदी मस्त मऊ होतात. पाच मिनिटांनंतर पोहे भिजले गेले होते, त्यासाठी मुळे मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण मी पोहे काढून घेतले. त्यानंतर यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, तिखटाचं प्रमाण कसं आहे यावरती तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आले, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं पाणी घालून आपण हे बारीक असं बॅटर वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान आणि अगदी मस्तपैकी एकसारखं असं हे बॅटर वाटलं गेलेलं आहे. हे बॅटर आपण आता काढून घेऊ. त्यामध्ये ज्या वाटीनं पोहे घेतले त्याच वाटीनं मी एक वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेतलं. आता हे ज्वारीचं पीठ आपण जे काही पोह्याचं बॅटर तयार करून घेतलं होतं त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
आता बघा हे जेव्हा मिक्स करतो तेव्हा ते खूप दाटसर किंवा खूप घट्टसर झालंय, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचं चांगलाच एक मस्तपैकी बॅटर बनवून घेणार आहोत. बॅटर बनवताना कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होऊ देऊ नका, नाहीतर मग ही resipi करायला फारसा वेळ लागतो. हळूहळू पाणी घालून बघा हे मी मस्तपैकी असं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. ही resipi पण ना अगदी छान आणि अगदी मस्त बनते. आता ह्यामध्ये ना आपण काही पदार्थ घालतो. ह्यामध्ये एक चमचा जिरे, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कांदा घातला, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे जे काही बॅटर तयार करतो ना हे फार जास्त घट्ट नाही आहे, तुम्ही बघू शकता थोडंसं मध्यम कन्सिस्टन्सी आपण हे करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. ह्यामध्ये कांदा कोथिंबीरमुळे ना अगदी चव मस्त भन्नाट लागते. बऱ्याच वेळा आपल्याला काय करावं असं सुचत नाही, त्यावेळी तुम्ही नक्कीच अशी ही resipi बनवून ठेवू शकता. अगदी छानपैकी हे बॅटर बघा तयार झालं आणि प्रमाणही अगदी साधं सोपं आणि घरातलंच आहे. मुलं बरीच मुलं भाकरी खात नाहीत, अशा वेळी आपण ज्वारीच्या पिठाची ही resipi बनवू शकतो. आता बघा resipi करण्यासाठी तर गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे. तवा चांगला गॅस मोठा ठेवून कडकडीत तापवून घेतला, त्यानंतर तेल घातलं आणि अशा पद्धतीने आता आपण हे बॅटर तव्यावरती पसरवून घेतोय. गॅस मोठा असल्यामुळे आणि बॅटर पुरेसं पातळ असल्यामुळे याला मस्तपैकी अशी जाळी पडते. दोन मिनिटानंतर गॅस मध्यम करायचा, वरची बाजू सुकली गेली की छान तेल लावून घ्यायचं आणि मस्तपैकी आपण हे पोह्याचं धिरडं पलटवून घ्यायचं. अगदी मस्त जाळी पडलेली आहे आणि छान असं कुरकुरीतही बनतं आणि चवीला मात्र अगदी भन्नाट लागतं. सकाळी ना तुम्हाला काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं त्यावेळी तुम्ही नक्कीच असे मस्तपैकी हे पोह्याचे धिरडे बनवू शकता. आणि ही resipi अगदी हेल्दी आहे आणि मस्तपैकी बनते, कमी तेलातही बनते, कोणत्याही चटणीसोबत किंवा नुसतंही अगदी हे खाऊ शकता. तर ही देखील आपली resipi तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझ्या आजच्या ह्या पोह्याच्या पाच भन्नाट आणि वेगवेगळ्या resipi कशा वाटल्या हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.